एवढं म्हणेन की कॉन्स्टिट्यूशन चांगली आहे सगळ्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्षात बाबासाहेब आंबेडकरांचं काय मत होतं की ती यशस्वी होईल की नाही लोकशाही, स्पष्ट सांगतो मी, ते साशंक होते, त्यांनी तसं लिहिलेलं आहे, त्यांना खात्री नव्हती. त्यांनी जे शेवटी स्पीच केलं त्यात त्यांनी म्हटलं, आधी आपले महाराज म्हणले ते की लोकशाही आम्ही घटना किती चांगली दिली तर राबवणारे चांगले नसतील तर ती घटना फेल्युअरच जाईल, आणि जर राबवणारे चांगले असतील तर वाईट घटना असून सुद्धा ते योग्य अर्थ त्याचा लावतील आणि सगळं सुरळीत होईल. आज आपण आपल्याला ठरवायचं आहे आपल्याला की आपण किती पुढे खरोखर गेलेलो आहोत का, आपण घटनेप्रमाणे वागतो का, ते विचार आपण अंगीकारले आहेत का, की त्याच्या विरुद्ध बोलतो. आणि आपल्याला काही वाटेनासं झालंय, जे विरुद्ध बोलणार आहेत ते सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करतात. ते जे लोक जे विष पसरवत आहेत रिलिजनमध्ये, त्यांनी आधी हे बघावं की आपल्यातली विषमता कशी दूर करता येईल समाजामधली, ती खऱ्या अर्थाने झाली आहे का.